करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण मत जे ऐकतो ते खुद्द भगवंताचं वचन म्हणजे श्रीमताचं, आणि ज्याप्रमाणे आपण लोकांची मतं ऐकतो ती लोकमतं. भाग कसा दिलेला आहे समर्थांनी, श्रवण करूया. द्वैतामध्ये जर पाहिलं आणि अद्वैतामध्ये जर पाहिलं तर पाहावे आपणासी आपण. आई वडिलांनी जे दिलेले संस्कार आहेत बघा, प्रत्यक्षपणे भगवंतांनी दिलेली शिकवण यामध्ये आपला देह आहे की नाही हे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. आई वडिलांनी उत्तमाची शिकवण प्राप्त करून दिलेली आहे, उत्तमाचे संस्कार दिलेले आहेत, परंतु आपण ते टिकवून ठेवत नाही. ज्याप्रमाणे जो प्रसंग आता घडत आहे, घडलेला आहे, त्याला जबाबदार कोण? समर्थ म्हणाले कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि प्रत्यक्ष आता पाहायला गेलो तर कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये बघा भाग कसा दिलेला आहे. कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्री वल्लभ. कृतयुगामध्ये शंभर टक्के पुण्याई होती. का भाग आज दिलेला आहे? कारण प्रसंग घडत आहे, आपल्या डोळ्यासमोर प्रत्यक्षपणे दिसत आहे. आणि त्याचप्रमाणे त्रेतायुगामध्ये बघा पंच्याहत्तर टक्के पुण्य आणि पंचवीस टक्के पाप, द्वापारामध्ये पन्नास टक्के पुण्य आणि पन्नास टक्के पाप, आणि आता प्रत्यक्ष कलियुगामध्ये पंचवीस टक्के फक्त पा बघा पुण्य येईल आहे आणि सर्वत्र ठिकाणी पाप आहे. कारण कलियुग आहे. समर्थ म्हणाले बघा, कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी, लिंग जीवा रक्षणारांसी हारी असे आपणा ते. ही ओवी बघा समर्थ कृपेने अध्याय दुसरा श्री सद्गुरु चरित्रामध्ये दिलेली आहे की नाही.
एक हात जिवेवर आणि दुसरा बघा प्रत्यक्षपणे लिंगेवर आहे. का दाखवला भाग? कारण प्रत्यक्षपणे आता या कलियुगामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लिंग जीवा रक्षणारांसी हारी असे आपणा ते. एवढा भाग खुद्द काळाने बघा ब्रह्मयासी केलं होतं की कलियुगामध्ये हे प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. आणि आता कलियुगच चालू आहे आणि या कलियुगामध्ये प्रत्यक्ष आपल्याला भगवंताची ओळख, भगवंताची जाणीव असली पाहिजे. कारण आता जो आपण प्रत्यक्षपणे बघा आपल्याला जे जे पाहायला मिळतं की आपला देह उत्तमाचा आहे की नाही हे पाहावे आपणासी आपण. कारण विषय विकाराने संपूर्णपणे ग्रासलेला जो देह, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या विकारांमध्ये, या विषयांमध्ये संपूर्णपणे देह अडकलेला आहे. यातून बाहेर सोडायचं आहे, यातून बाहेर सुटायचं आहे. आपल्याला शिक्षा झालेली आहे तरी सुद्धा शिक्षा मिळूनही पुन्हा देह तेच कार्य करत आहे. म्हणजे काय, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, हेच आता पाहायला मिळतंय. पण त्याचा जो मत्सर आहे, त्याचा जो क्रोध आहे, तो बघा प्रत्यक्षपणे काय करत आहे, दिसतंय की नाही? तो अजून संपलेला नाहीये, डाव ठेवलेला आहे. कशी बाब आता घडत आहे सर्वत्र पाहायला जर गेलो, ज्या ठिकाणी आपण जन्माला आलेलो आहे ही संतांची भूमी आहे. सर्व संतांना नमस्कार आहे. परंतु या पावन भूमीमध्ये जर प्रत्यक्ष बघा, कारण कलियुगाची ख्याती आहे. कारण प्रत्यक्ष कलियुगामध्ये कलियुग म्हणे ब्रह्मयासी साक्षात दिलेली आहे ओवी. जिंकीन समस्त लोकांसी लिंग जीवा रक्षणारांसी हारी असे आपणा ते. म्हणजे आपला देह त्या क्रियेमध्ये बसतो की नाहीये हे पडताळून पाहिलं पाहिजे. कारण आपण डोळ्यांनी पाहिलं आता ते दृश्य, कानाने सर्वत्र आपण ऐकलं. कारण जिथे जिथे प्रसंग ओढवतायत, जिथे जिथे संकट येत आहेत, तो भाग आपण डोळ्यांनी पाहतोय.
ज्या प्रकारे अन्याय होत आहे, बरोबर की नाही, म्हणून उपासनेला दृढ चालवावे. आई वडिलांनी जी शिकवण आणि जे संस्कार आपल्याला दिले आहेत ना, ते प्रत्यक्षपणे आपण घेतले पाहिजेत आणि त्याप्रमाणे चाललो पाहिजे. परंतु आपला देह ऐकायला तयार नाहीये. आई वडील सांगतायत, परंतु मुलं मुली आत्ताच्या ऐकत नाहीये. बघा, आपण मुलींना सांगतो, मुलांना सांगतो, बरोबर की नाही? आजचे आई वडील बरोबर सांगतात, कारण त्यांच्या जमान्यामध्ये जे काही घडलं ते आपल्याला सांगत आहे. जसे त्यांना जी शिकवण प्राप्त झालेली आहे तसंच ते आपल्याला सांगत आहे. परंतु या कलियुगामध्ये आपल्याला ते ऐकायला कसं तरी वाटतंय ना. अहो, पूर्वी सुद्धा लग्न झाली, बरोबर की नाही? कारण आपली आई वडील असतील, आजी आजोबा असतील, त्यांची सुद्धा लग्न झाली की नाही? पण असं नाही ना झालं. प्रेमामध्ये एकदा मोहमायामध्ये जर देह अडकला ना हो, तर यातून सुटणं मुश्किल आहे. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. कारण जे विषय वासना आहेत ना, त्या विषय वासनेमध्ये कधी हा देह अडकता कामा नये. यासाठी संतांची शिकवण का महत्वाची आहे? कामामध्ये संपूर्णपणे अडकलेला देह आहे आणि एखादा देह जर क्रोधामध्ये मत्सरामध्ये असेल तर नक्कीच डाव साधल्याशिवाय राहत नाहीये. आपण डोळ्यांनी आता उघड उघड पाहतोय, बरोबर की नाही? म्हणून काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. आपल्याला सुद्धा उत्तमाचे आयुष्य जगायचं आहे. जेवढं आयुष्य आहे, जेवढं जीवन आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे, त्या देहाचा बघा संपूर्णपणे जो आयुष्य आहे तो आयुष्य आपल्याला सार्थकी लावायचा आहे. म्हणून भाग दिलेले आहेत, परंतु आपण न ऐकण्यासारखं करतो. मी ऐकलेलंच नाही असं आपण करत असतो. म्हणून भाग दिलाय ना. काय प्रकार आता घडत आहेत, उघड उघड आपल्या डोळ्यांनी दिसतंय, ऐकायला मिळतंय, वाचायला मिळतंय. आणि त्याच वेळी आपल्याला बघा अंगावर काटा उभा राहतो, पण स्मरण भगवंताचं आहे, कारण यातून आपला देह सुरक्षित आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, मी देवाचा आणि देव माझा, जर मला जर देव प्राप्त झाला नसता, मला जर देवाची ओळख जर मिळाली नसती, भेटला नसता, तर मी सुद्धा या कर्मामध्ये अडकलो असतो. पण यातून आपल्याला बाहेर काढलंय, ही समर्थ कृपा, ही देवाची कृपा आहे. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे.
वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. म्हणून आई वडिलांची जी शिकवण आहे, आई वडिलांचे जे संस्कार आहेत, आई वडिलांच्या शब्दा पलीकडे जाऊ नका. आई वडिलांचं संपूर्णपणे ऐका, बरोबर की नाही? आई वडील जे सांगतायत ते मुला मुलींनी ऐकलं पाहिजे. मी कॉलेजला जातोय, मी ऑफिसला जाते, मी ऑफिसला जातो, मी कॉलेजला जातो, ही असली उदाहरणं देऊ नका. कारण तुम्ही कितीही मोठे झाला तरी आई वडिलांपेक्षा कधीही मोठे होऊ शकत नाही ना. तुमची जागा त्यांच्या चरणापाशी आहे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. कारण प्रत्यक्षात त्यांनी तुम्हाला जन्म प्राप्त करून दिलेला आहे, जन्माला घातलेला आहे, परंतु त्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहायचं नाहीये. कारण नरदेह आपला जो आहे बघा, कारण हा जो नरदेह आहे या नरदेहाला जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे. परंतु ज्याप्रमाणे आपला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे, जो आपल्याला पूर्णतः शरीर प्राप्त झालेला आहे, जसा आपल्याला प्राप्त झालेला आहे तसाच आपल्याला भगवंताला बघा देणं आहे की नाही. म्हणून प्रत्यक्षात आपण म्हणतो की मला कुणाचाही गालबोट लागता कामा नाही, बरोबर की नाही? कुणाच्या तरी अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग चालू आहे तरी आपण काय करतो, एखाद्याला बोलतो आणि त्या बोलण्याद्वारे भांडणं होत असतात. एखाद्याचं दुसऱ्याला सांगणं, दुसऱ्याचं तिसऱ्याला सांगणं. मग आपण काय करतो, अरे मी फुकटचं या व्यक्तीला बोललो आणि त्याने सर्वत्र सांगून मोकळा झाला. म्हणून जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. म्हणून आपण आपल्या बघा आयुष्यामध्ये ज्या प्रकारे आपलं लग्न झालेलं आहे, आपल्या संसार उत्तमाचा चालवायचा आहे. संसारामध्ये बघा कटकटी होतच असतात, भांड्याला भांडा लागतो, म्हणून का संसार सोडून जायचं नाही ना. संसार म्हणजे सवेचे स्वार, नाही मरणाचा उदार, मापी लागले शरीर घडी ने घडी. विचार करा, ज्यावेळी आपण बघा परीक्षा असते, बोर्ड असतो, नापास झालो तर आपण परत रिपीटर म्हणून ऑक्टोबरला बसतो की नाही. पुन्हा नापास झालो तर मार्चला आहेच, वारी चालूच आहे. ती वारी संपली का? नाही. मग आपण आपल्या जीवाचं बरं वाईट का करून घ्यावं? आपला देह काही इतका बघा कमी आहे का?
पैशामध्ये आपला देह मोजता येणारच नाहीये, एवढी आपण व्हॅल्यू त्याची कमी करून ठेवलेली आहे. म्हणून नरदेह जो आहे तो पाच पन्नास रुपयाचा नाहीये, याची किंमत पैशामध्ये मोजता येणाऱ्यासारखी नाहीये. मग आपली किंमत का कमी करावी? त्यामुळे आपल्या आई वडिलांची किंमत का कमी होऊ दे? अजिबात होता कामा नये. म्हणून भाग समर्थांनी दिलेला आहे. विश्वास कोणावर असला पाहिजे, आपले नातेसंबंध कसे आहेत, आपला मित्रपरिवार कसा आहे, इतरांशी बोलत असताना बघा आपण स्प्रिंग असते बघा, स्प्रिंग भाग दिलेला आहे. समर्थ म्हणाले द्वैतामध्ये अद्वैतामध्ये आपण जगत आहोत, चारी बाजूंनी आपलं लक्ष असलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण कार चालवताना, गाडी चालवताना चारी बाजूंनी लक्ष देतो की नाही, का फक्त समोरच देतो? नाहीये, वळण घेताना मागे सुद्धा बघतो, बरोबर की नाही? इंडिकेटर देतो का मला वळवायची आहे गाडी. त्याचप्रमाणे आपण या समाजामध्ये राहत आहोत, या भूमीवरती राहत आहोत, तर प्रत्यक्ष चारी बाजूला आपलं लक्ष असलं पाहिजे. त्याचप्रमाणे भाग दिलेला आहे, आपली मुलगी काय करते, आपला मुलगा काय करतोय हे पाहणं आपली गरज आहे. कारण आपल्या मुलीचे पाय, आपल्या मुलाचं पाय वाकडे तर पडत नाहीयेत, कुठे मुलगा किंवा कुठे मुलगी चुकत तर नाहीये, हे पाहिलं पाहिजे. विचार करा प्रत्यक्ष, म्हणून का आपण त्यांच्या मागेच जायचं नाहीये, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे स्प्रिंग असते, भाग दिलेला आहे बघा, स्प्रिंग जेवढी आपण दाबून ठेवू ना तेवढीच ती काय करते, बरोबर की नाही? फुगा असतो, फुगेमध्ये जर हवा जर जास्त भरली तर फुटण्याची शक्यता असते, म्हणून प्रत्येकाला लिमिट दिलेलं आहे, मर्यादा दिलेली आहे, त्या मर्यादेमध्येच आपला देह असला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या विषय विकारांना सुटकाच नाहीये, त्यांना बाहेरच ठेवायचं आहे, त्यांना आपल्या शरीरामध्ये स्थानच नाहीये, बरोबर की नाही? आपली जर शेजाऱ्यांशी भांडण झाली की आपण काय म्हणतो, अरे मला खायला नाही मिळालं तरी चालेल पण याचं मला तोंड पाहायचं नाही, आपण बोलतो की नाही? बोलतो की नाही? त्याचप्रमाणे या विषय विकारांना सुद्धा आपल्यामध्ये स्थान निर्माण करतायत येणारच नाहीये. ही शिकवण आपल्यामध्ये असली पाहिजे, ही जाणीव आपल्यामध्ये असली पाहिजे, ही जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले आपण एखाद्या बघा धरण असतो बघा, त्या धरणामध्ये धबधब्यामध्ये आपण जातो तिथं आपण जिद्द दाखवतो, मग तीच जिद्द इथे दाखवली पाहिजे. मग आपल्या देहाला कोणी धक्का लावू शकत नाहीये, कारण संपूर्णपणे चिंता वाहतो विश्वाची, बरोबर की नाही? म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याच्याच कृपेने झालेला आहे, त्याच्याच संपूर्णपणे चरणी नतमस्तक होऊन मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे श्री सद्गुरु पाय दोन्ही, हे नम्र निवेदन ठेवून आपण जो भक्तिमार्ग स्वीकारलेला आहे तो संपूर्णपणे दृढ, ज्याप्रमाणे बघा दृढ विश्वासाने आपण धरला पाहिजे आणि शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत त्याचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे. मग समर्थ म्हणाले, काळाची बावडी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. अरे कुणाच्या बापाची हिंमत होणार नाहीये आपल्या मुलाकडे, आपल्या मुलीकडे आणि आपल्याकडे बघण्याची हिंमत होणार नाहीये, कारण समर्थ स्वारी प्रत्यक्ष म्हणत असते, कारण भय सांडुनी तू वाजावे, क्रूर यवन भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. बघा प्रत्यक्ष ही ओवी आपल्याला लागू पडते, कारण आपल्यामध्ये सध्या भय आहे. हे भय पूर्णतः काढून टाकायचं आहे, कारण पुढच्या ओवीमध्ये समर्थांनी बघा ओवी लिहून ठेवलेली आहे, जववरी तू परतून येसी, असो आम्ही भरवंसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथुनी. जय जय रघुवीर समर्थ.